नमस्कार, मी धनश्री, Dhanashri Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? आज आपण आहे ना अंडा भुर्जी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे सहा अंडी घेतली आहेत. तेल गरम करायला ठेवलं आहे. इथे मी ना लसणाच्या आठ दहा पाकळ्या, थो छोटासा इंच आलं घेतलं आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, ज्या तिखट असतात ना त्या घेतल्यात. तुम्ही त्या बारीक कापून पण टाकू शकता, पण मी ना कुटूनच घेते, कारण ते खाताना जर ती मिरची आली ना तर अप्रतिम तिखट लागतं आणि मुलगा माझा मग ते खूप हाऊ हाऊ करतो, म्हणून मग मी त्या नेहमी कुटूनच टाकते. आपण ह्याच्यात ना थोडं जिरं टाकूया, थोडं हिंग टाकूया. आता हे हलवून घ्यायचं. तेल माझं खूप तापलेलं होतं, त्यामुळे लसूण चांगला भाजला आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा ना चांगला लाल झाला आहे आणि मी दोन मोठे चांगले कांदे घेतले. भुर्जी म्हणलं की कांदा आलाच जास्त, त्यामुळे कांदा कंजूसीपणा नाही करायचा, चांगला टाकायचा. आता ह्याच्यावर ना आपण थोडं मीठ टाकून घेऊ, म्हणजे आपला टोमॅटो ना शिजायला मदत होते पटकन. थोडंसं टाकायचं. इथे टोमॅटो पण आपला चांगला भा शिजला आहे. आपण हळद टाकून घेऊया. माझे ना चमचे एकदम लहान आहेत, त्यामुळे मी थोडं जास्त डबल टाकले. धणा पावडर टाकली आहे मी, थोडी ही जिरा पावडर आहे ती टाकते. इथे कश्मीरी लाल टाकूया आपण थोडं, आणि इथे घरचं लाल घेतलं मी थोडंसं, कारण आपण हिरवी मिरची पण टाकली आहे ना. आता इथे ना गॅस फास्ट आहे, इथे आपण थोडंसं ना पाणी टाकून घेऊ, नाहीतर ना मसाले करपू शकतात. टोमॅटो पण आहे ना छान शिजतो.
इथे मसाला ना आपला चांगला भाजला. आता आपण ना अंडी फोडून टाकूया. इथे सहा अंडी मी फोडून घेतली आहेत. आता आपण ना हे मिक्स करूया. मिक्स करून घ्यायचे. इथे ना आपण मीठ टाकून घेऊ. मगाशी पण आपण टाकलेलं त्या अंदाजाने थोडंसं टाकायचं आहे. इथे तुम्हाला जर चमच्यानी असं स्मॅश करता येत नसेल तर तुम्ही इथे स्मॅशर वापरला तरी चालेल, आपला पावभाजीचा असतो ना तो, पण मी चमच्यानीच करते. जेव्हा ते ओलं असतं ना, आपण टाकतो ना, तेव्हाच पूर्ण असं फोडून घ्यायचं, म्हणजे काही टेन्शन नाही, छान होतं. स्मॅशरची वगैरे गरज नाही पडत. आता आपण ना ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. खमंग वास खूप छान सुटलाय. झाली आहे की नाही? आपण बाहेर जशी खातो ना धाब्यावर किंवा गाडीवर, तशी झाली आहे की नाही छान. इथे ना आपण थोडं बटर टाकणार आहोत. हे पण छान मिक्स करून घ्यायचं. इथे आपली भुर्जी झालेली आहे. एक दोन मिनटं असं झाकण ठेवून आपण वाफ काढून घेऊया. इथे मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते. इथे आपण पाव गरम करून घेऊया. आपण इथे ना बटर लावून घेऊया तव्याला. थोडं कश्मीरी लाल आहे आणि थोडी कोथिंबीर आहे. आपण हे छान असं लावून घेऊया. पाव गरम करून घ्यायचेत. हे बघा, पाव पण आपले छान गरम झालेत. गॅस बंद करते. हे बघा, इथे आपली प्लेट रेडी आहे अंडा भुर्जी. रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.